मित्रांनो, सगळ्यांना प्रतीक्षित असणारं मैदान पुसेगाव हिंदकेसरी. आदल्या दिवशीच मैदान आहे, पण काय काय लांबची बैलं आदल्या दिवशी येतात मुक्कामासाठी आणि ज्यांना सोय नसेल ते मैदानावरच राहतात. तर अशी काय काय बैलं बघूया आपण आणि लांबून आलेल्या पाहुण्यांचं नक्की स्वागत केलं पाहिजे, आपली ती परंपरा आहे. चला बघूया कोण कोण कुठून आले आणि कशा पद्धतीनं काय काय नियोजन असतील. चला या बरोबर. चांगलं वासरू आहे.
हो.
नाव काय आहे?
मथुर.
मथुर. बर, कुठून आलाय?
जालन्यावरनं.
जालनामध्ये कुठं?
हां, मंठा.
म्हणता. आणि तेही दिसतंय चांगलं वासरू.
हां.
कुठलं आहे ते?
सोबतच आहे दोन्ही, घरचेच आहे.
तोच पायरा.
हां.
जालनामध्ये ना?
हां.
किती अंतर आहे जालना टू पुसेगाव?
450 किलोमीटर.
450 किलोमीटर. वा वा वा. इथं मग आज मैदानात राहणार.
हां.
बघा मित्रांनो, काय नाद लागलाय महाराष्ट्राला जालना वरून. चालेल, ऑल the best.
हो.
पहिलवान दिसताय, कुठल्या तालमीत आहे?
नाशिकला साखरफाटा.
होय, कोण आहे वस्तात?
ज्ञानेश्वर शिंदे.
बर, महाराष्ट्र केसरी आहे यंदा.
हो.
कुठं आहे?
पुण्यात राहते.
बरं बरं. नाही, महाराष्ट्र केसरी यंदा अहिल्यानगरला आहे ना?
हो हो.
तयारी त्याची चालू. बरं, आता हे बी मैदान आहे हिंद केसरी, ही कुठली बैल आहेत, काय कसं काय?
ही बैल आपली ना, हा नाशिक इगतपुरी एक्सप्रेस गरुडा.
गरुडा, बर.
हो, टॉपचा आहे नाशिकमध्ये.
हां, पलीकडचा?
त्याच्यानंतर तो लारा.
लारा.
पब्लिक किंग, त्याला किती पब्लिक राव.
पुढं?
आणि तो त्र्यंबकेश्वर केसरी राजा.
किती अंतर आहे म्हणून?
अंतर म्हणजे एकच तालुक्यातले आम्ही.
हां, पुसेगाव तो ते तुमचं राहण्याचं ठिकाण.
हा, आमचा अंतर 470 किलोमीटर आहे आम्हाला.
हा, किती वाजता निघाला होता?
आम्ही काल निघलो होतो 4 वाजता संध्याकाळी.
आज पोहोचला?
आज पोहोचलो इथे 12 वाजता. एक मित्र आहे आपले मुंबईमध्ये केतन पाटील म्हणून, त्यांची इथं एक मुक्काम केला आम्ही आणि तिथनं आलो.
बरं बरं. हां.
तो बैल मुंबईमध्ये केतन पाटीलच्या नावाने पळतो राजा.
हां, बरं. ह्या शर्यतीचा वेळ कसं काय, कारण तिकडं कुठला शर्यतीचा प्रकार चालतो?
वेळ आमच्याकडे ना, म्हणजे तसं म्हणायला गेलं तर आमच्याकडे हे बैलजोड्या नाही चालती, आमच्याकडे घोडा बैल चालतो.
मग बर.
पण आम्ही मुंबईमध्ये जसं नाही का खेळायला गेलो तर तिथून ती आवड लागली बैलजोडीची.
हम्म
बैलजोडीची आवडलं, त्याच्यानंतर चिपळूणला मैदान होतं एक, तर चिपळूणमध्ये आम्ही 3 नंबर केला होता त्याच्यावर.
हम्म बर.
मग तिथपासून मग हे पेडगावचं बा मोठं मैदान, मोठं मैदान या हिशोबाने मग आम्ही काही कोणाच्या नावाने आलो, आम्ही स्वतः वैयक्तिक पावती वगैरे फाडली आमची ऑनलाईन पावती आलेली आणि मग आलो आम्ही इथं.
वा. पायरा ह्याच्याबरोबर?
पहिला गरुडा आणि राजा पळणार आहे.
बर.
हां, आणि वासरला आहे ना एक बैल आहे इथला बाब्या म्हणून, त्याच्यात वासरू पळणार.
आणि हां, चला, ऑल the best.
हो चालेल, thank you दादा.
काय नाव आहे वासराचं?
सावकार 10-10.
बर, कुठून आलाय तुम्ही?
सप्तशिंगड नांदुरी.
बर बर. 3.5 जे शक्तिपीठ आहे त्या तिथलंच ना ते?
हा, तिथलंच प्रॉपर.
आणि तो बैल?
तो पण आपलाच आहे.
बर, किती किलोमीटर आहे इथून?
ती इथनं 350 400 येतं, 400.
होय, कुठल्या प्रकारात पळतात ही?
ही घोडा बैलात.
चालेल चालेल चालेल, ऑल the best.
चल, धन्यवाद.
काय करता तुम्ही?
आता काश्मीरमध्ये ऑन ड्युटी आर्मीमध्ये.
हां, आर्मीमध्ये.
हां,
मित्रांनो, आर्मीचे जे जवान आहेत आणि त्यांना खूप बैलगाड्याची आवड आहे आणि मी नेहमी म्हणतो की ते तिथं बॉर्डरवर असतात म्हणून हा सगळा सोहळा भेटत असतो. किती दिवस सुट्टीला आलाय?
आता यात्रेसाठी खास हे बैलगाडी शर्यतीसाठी आलोय आम्ही.
बैलगाडी शर्यतीसाठी. वा वा, कुणाचे फॅन आहे?
आम्ही ऑल बैलांचे फॅन आहे. असं नाही की कुणाला कुणाला रागवायचं नाही, कुणाला दुखवायचं नाही.
वा वा वा. हां
लहानपणापासून आपण फॅन सगळ्यांचे.
हां
लहानपणापासून घरात ते बैल वगैरे पळत होते आणि आमचा सूर्या पण रामसवाडीचा पळतो, MH 11 सूर्य.
हां हां हां.
त्याच्यामुळे
आणि आता ह्या मैदानात आलाय, ह्या सेपरेट सुट्टी काढली काय?
हां, सुट्टी काढली यासाठी.
काय सांगितलं सिनियरना?
हां, काय नाही, जरा घरी प्रोग्राम पण आहे उद्या सकाळी, ते प्रोग्राम करायचा, नंतर मग मैदानावरती यायचं.
हां, चालेल, धन्यवाद. जय जवान.
Okay, thank you. जय जवान.
जय. सुंदर बैल आहेत. सांगा बैलांची नावं सांगा.
बैल संभाजीनगरचे. हा विघ्नहर्ता आहे ना चित्रबाई.
बर, दोन्ही एकत्र पळतात.
दोन्ही एक.
किती अंतर आहे इथून तुमचं जे गाव आहे ती साधारण पुसेगाव ते?
300 किलोमीटर.
300 किलोमीटर. बर, छत्रपती संभाजीनगर इथून जवळ राहता का कसं काय, किती का तिथंच राहता?
संभाजीनगरपासून 25 किलोमीटर बाजूला आहे.
होय.
फुलशोरा म्हणून गाव आहे, तिथं राहतो.
हां, कुठल्या प्रकारात पळतात? दोघे एकत्र पळतात.
दोन्ही साईड हो.
बरोबर, शंकरपटात म्हणून.
शंकरपाटात, बिनजोडला, शर्यतीमध्ये,
शंकरपट नाही, आपला बिनजोड आणि गट शर्यती.
चालेल.
गटात तिन्ही.
होय, काय वैशिष्ट्य आहे तिथं? किती घेतलेत पारितोषिक?
आमच्याकडं भरपूर मैदान झाले त्यांचे.
बिनजोडला भरपूर आहे.
बिनजोडचे बादशाह आमच्याकडे भागात.
बरं, नावं सांगा एकदा परत एकदा.
विघ्नहर्ता आहे आणि चित्र आहे.
हां, चित्रा. आणि तुम्ही आलाय छत्रपती संभाजीनगरवरून.
हो, धन्यवाद.
धन्यवाद. कुठला बैल आहे?
अहिल्यानगर.
बरं, प्रॉपर अहिल्यानगर काय आसपास?
हो, आसपास.
होय, किती अंतर तिथून?
20-25.
बरं, पुसेगाव ते ते अंतर किती?
300.
300 किलोमीटरवर.
होय.
बरं, ह्या बैल कुठल्या तिथं कुठल्या प्रकारात पळतो? बिनजोड वगैरे?
चार बैलात.
चार बैलात पळतो का?
हो.
बरं, घाटात पळतो का हा बैल?
हो.
बरं, अरे वा. कुठं कुठं बारी केली आहे ना?
निमगाव दावडमध्ये केलेली.
हां का? होय. कोण होतं त्यावर पळाय?
त्याच्याबरोबर गावातलाच होता मास्तर म्हणून.
गावात.
होय. पुन्हा एकदा बैलाचं नाव सांगा. आणि सुलतान.
सुलतान.
आणि कुठून आलाय? शिर्डी.
हो.
संगमनेर.
संगमनेर. ठीक आहे मित्रांनो, ऑल the best. कुठला आहे वासरू हे?
हा, हे गाडीवाटचा.
होय.
हा, आम्ही खुद गाडी वाटूनच येत आहे.
तुम्ही कुठून येत आहे? हां,
गावाचं नावच गाडीवाट आहे आमच्या.
काय नाव?
गाडीवाट.
गाडी वाट.
हां हां.
मग गाडी वाटे आला. बर बरं, किती अंतर आहे पुसेगाव ते तुमचं गाव?
हे आता 320 किलोमीटर.
कुठं आलं नक्की? जिल्हा कोणता?
हे संभाजीनगर तालुका जिल्हा.
छत्रपती संभाजीनगर.
हां, तालुका जिल्हा संभाजीनगरच आहे.
तालुका कुठला? बर. आणि हा हे वासरू कुठलं?
हा पण आमचाच आहे ना दोन्ही.
आणि आपण वासरू कुठलं, हे नाव काय?
याचं का वरदान.
आणि ह्याचं?
बिबट्या.
बिबट्या.
हां.
चांगली नाव ठेवल्यात, वरदान आणि बिबट्या. चालेल. दोघं पळणार आहेत का उद्या?
नाही नाही, दोन्हीला दोन टाकले दुसरे.
कुठले कुठले?
मुंबईवाले बैल आहे.
चालेल, ऑल the best.
सांगा बैलाचं नाव.
वीर महावीर.
काय?
वीर.
बर, कुठला बैल हा?
संभाजीनगरचा.
नक्की कुठे कुठला पण?
बोरवाडी तांडा.
होय, शंकरपटात पळतो.
हा, शंकर.
त्याच्याबरोबर कोण?
सचा. मुंबईचा सचा म्हणून आहे.
सचा. बरं बरं बरं, म्हणजे अगोदर पडली का जोडी?
नाही, आता नवीन आहे.
बरं, किती अंतर आहे हे ते तुमचं गाव पुसेगाव ते ते?
त्यांचं आम्हाला 350 किलोमीटर आहे.
चालेल चालेल. सकाळी पहाटे निघाला असेल.
हा, काल निघालो.
त्यामुळे आता आज झोपलेला. ठीक आहे, झोप मोड करत नाही, झोपा परत. नमस्कार नमस्कार. काय म्हणताय, लग्न नवीन झाले काय? नाही, तुम्ही विषय चाललेला. वा, हो का? कसं काय, ओळख सांगा बैलाची. सांगा, तुम्ही सांगा की.
काय हे शेड या बाबा पुढे या.
सांगा, ओळख सांगा.
हा सचा आणि तो गजा.
हां. बर, बैल कुठं असते ते?
बैल डोंबिवलीला असतात, मुंबई.
आणि तुम्ही कुठून आलाय?
आम्ही डोंबिवलीवरून आलोय.
होय. बरं, इकडं घाटाव कुठं असतात का बैल का नाही?
घाटावर ह्या वर्षी बैल आपल्या सोमा ड्रायव्हरकडे होता.
हां.
गजा, आणि हा आपण ह्याच वर्षी घेतला.
चालेल. कशी पळणार आहे ती बैल?
पहिलं आपल्याला हा महावीर पैरा आहे छत्रपती संभाजीनगरचा, आणि आपल्या गजाला सोनारपाड्याचाच एक पैरा आहे.
हां. बरं, तर ऑल the best.
धन्यवाद.
कसं काय, कुठलं गाव तुमचं?
बुलढाणा.
बुलढाण्यावरून आले. वा, काय करता?
काय नाही, शेती.
शेतीत काय असतं?
काय नाही, हरभरा तूर.
हां, चांगलं आहे. एवढं लांब आलाय, कसं आला? म्हणजे बैलावर आलाय का कसं?
नाही नाही, बघायला.
नाही नाही, पण बैलावर आलाय का स्वतः आलाय वै तिकीट काढून?
स्वतः. स्वतः.
कसं आलाय, ST ना?
ट्रेन ना.
ट्रेन आले. All the best, all the best. चांगलं आहे, व्यवसाय बी करा. कुठनं आलेत? परभणीवरनं. सबस्क्राईब केलेला आहे, ठीक आहे, पण एवढ्या लांबनं बैलगाडी नादासाठी कसं आलाय, ट्रेननं?
नाही. ट्रेन.
होय. कधी निघालेला?
काल.
काल निघालं. होय.
सकाळी.
होय. किती जण आलाय?
दोघंच जण आलो.
दोघं जण. काय करता व्यवसायानं?
शेती.
शेती किती एकर आहे?
10-12 एकर.
हा, 10-12 एकर. बर.
सध्या शिकायला BSc agri करतो.
वा वा, शाळा शिका आणि बैलगाड्याचा नाच बी जोपासा. तर मित्रांनो बघितलं बघा, आपण म्हणतो की पश्चिम महाराष्ट्रात पुरती पहिली बैलगाडी शर्यत मर्यादित होते. आता बघा किती लांबून आले, विदर्भ, त्याच्यानंतर मराठवाडा, इथून बैल पळा येतात. आणि बैलगाडी क्षेत्र खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा लोकप्रिय खेळ झालेला आहे शेतकऱ्यांचा. आणि हा खेळ पाहण्यासाठी मी म्हणेन जे पुसेगावचं मैदान होते तिथं जगभरातून प्रेक्षक वर्ग म्हणजे एकत्र येईल आणि पाहिलं जाईल. उद्या रेकॉर्ड ब्रेक मैदान होतं आहे पुसेगावात आणि तुम्ही बघितलं असेल 500-500 400-400 किलोमीटरवरून बैलगाडा शर्यतमध्ये भाग घेण्यासाठी आणि बघण्यासाठी ही सर्व मंडळी आलेत. तर इथं स्वागत आहे यांचं आणि हे स्वागत करणं आपलं परमकाम आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो हे सर्व आले होते. अजूनही काय काय येतील. तर सगळ्यांना ऑल the best उद्याच्या मैदानासाठी.